एस जी ज्ञानसंकुलात महाशिवरात्री या शुभदिनी नवीन स्कूल बसचे झाले आगमन. संस्थेचे सीईओ मान्य श्री अभिषेकजी गडाख सर यांच्या हस्ते करण्यात आले स्कूल बसचे पूजन. आता बघूया बातमी सविस्तरपणे. माध्यमिक लोकशिक्षण मंडळ संचलित एस जी पब्लिक स्कूल या ज्ञान संकुलात महाशिवरात्रीच्या शुभदिनी आपल्या बस डेपोमध्ये संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अण्णासाहेब गडाख व उपाध्यक्ष आदरणीय मोगल सर यांनी स्वतः जाऊन संस्थेसाठी आज पुन्हा एक नवीन बस खरेदी केली व त्या बसचे आगमन झाले. त्या स्कूल बसचे पूजन करताना संस्थेचे सीईओ सन्माननीय अभिषेकजी गडाख सर, त्याचबरोबर दैनिक सकाळचे तालुका प्रतिनिधी व वृक्षमित्र फाउंडेशनचे संचालक सन्माननीय विकास गीते सर, त्याचबरोबर शाळेतील कर्मचारी श्री सांगळे व अडांगळे या ठिकाणी उपस्थित होते.